एक मिनिट. एकीकडे हिरव्यावाल्यांचा बंदोबस्त करायचा आणि दुसरीकडे अक्कलकुव्याला गेली की त्या मदरशामध्ये त्या मौलानाची किती बढाई मारते ते बी तुमच्या समोर ऐकून घ्या. लाव.
शहरामध्ये या सगळ्या हिरव्यावाल्यांचा जरा बंदोबस्त पण करावा लागेल. आपण आणि आम्हाला खरोखर अभिमान वाटतो वस्तानवी साहेब की आपली ही इतकी मोठी संस्था आज आमच्या जिल्ह्यात, आमच्या या अक्कलकुवा तालुक्यात आहे. आपल्या माध्यमातून आज एवढ्या विद्यार्थ्यांचं भविष्य हे निश्चितपणे उज्ज्वल होण्याच्या मार्गास आहे. मी आपल्या संस्थेमध्ये खासदार होण्यापूर्वी सुद्धा माझ्या वडिलांसोबत आलेली आहे आणि मी बघितलं इतक्या चिकाटीने आपल्या इथले जे शिक्षक आहेत खूप मेहनत घेतात. आपल्याकडे देशभरातले विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये शिकायला येतात आणि आपल्याला मी नक्कीच हे सांगू इच्छिते की मी काही वर्षांपूर्वी मी पॅरिसला गेले होते. पॅरिसला जेव्हा मी गेले तिथे मला एक भारतीय व्यक्ती भेटला होता, तर तो होता सुरतचा आणि त्याने मला विचारलं की मॅडम आप कहाँ से है? मी त्यांना म्हटलं मैं नंदुरबार से हूँ, महाराष्ट्र में. त्याने मला सांगितलं की हमको नंदुरबार तो पता नहीं लेकिन हमको अक्कलकुवा मालूम है, क्योंकि मेरा भाई अक्कलकुवा के इंस्टिट्यूट में पढ़ता है, इसलिए मैं जानता हूँ की अक्कलकुवा कहाँ है. म्हणजे जरी आपल्याला असं वाटत असेल आम्ही अत्यंत अतिदुर्गम भागात आहोत, पण वस्तानवी साहेब आपण जे परिश्रम घेऊन एक एवढं मोठं शैक्षणिक संकुल तयार केले, असं संकुल आपल्या नंदुरबार जिल्ह्यात नाही.